नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Aayushyamay या चॅनलवर. तुम्हाला माहिती आहे ना, आपण आपल्याला कसे पाहतो यावर खूप काही अवलंबून आहे. जसं की स्वतःबद्दल आदर असणे, ज्यालाच self esteem असे म्हणतात. जोपर्यंत आपण स्वतःला काही मोजत नाही ना, तोपर्यंत आपण दुसऱ्याकडूनही अपेक्षा ठेवूच शकत नाही. कारण सुरुवात पहिले स्वतःपासून करायची असते. जर तुम्ही दुसऱ्यांनी केलेला अपमान किंवा अशी वर्तणूक जी तुम्हाला अपमानास्पद वाटत असेल ती सहन करीत राहिलात तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही स्वतःसाठी तेच अपेक्षित धरलेलं आहे आणि तुमचा हा विचार बदलायलाच पाहिजे. कारण जोपर्यंत तुम्ही विरोध करत नाही ना, तोपर्यंत अशा गोष्टी तुमच्यासोबत वारंवार घडत राहतील आणि एक दिवस तुम्ही डिप्रेशनमध्ये, नैराश्यामध्ये जाल. कारण तुम्हाला कळणारच नाही तुम्ही कुठे कमी पडलात आणि काय चूक झाली. कारण तुम्ही तर कुणाला दुखेल, वाईट वाटेल असे काहीही केलेलं नसतं आणि तरीसुद्धा लोक तुम्हाला काही बाही बोलून मोकळेही झालेले असतात आणि तुम्ही हे सगळं ऐकून घेत असता. कारण ऐन वेळेला विरोध करण्याचं किंवा जाब विचारण्याचं तुम्हाला धाडस होत नाही, कारण तुम्हाला स्वतःवरच विश्वास नाही आहे. मी समोरच्याला जाब विचारू शकते, उत्तर मागू शकते, समोरचा खूप शहाणा आहे, खूप साहसी आहे असंच तुम्हाला वाटतं. समोरच्याला ताकद देण्याचं काम करतो आपण जेव्हा शांत राहण्याचा निर्णय घेतो आणि आपणच आहोत जे स्वतःचा रिमोट कंट्रोल दुनियेच्या हातात देतो. कारण आपण स्वतःला एवढं दाबून घेतलं आहे ना या ओझ्याखाली की काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे, बस याचाच एवढा गोंधळ माजलेला असतो डोक्यात की मग विचार करायला विवेकबुद्धीच उरत नाही. समोरची व्यक्ती माझ्यासोबत चुकीचं वागली, ठीक आहे, दुसरं कोणीतरी आपल्यासोबत कसा वागेल, कसा बोलेल यावर आपला काहीही कंट्रोल नाही आहे. पण त्याचं ते वागणं बोलणं जर आपल्याला पटत नसेल तर स्वीकार करायचं की नाही हे तर आपण ठरवू शकतो ना. असं अजिबात नाही आहे की समोरच्यानं जसं केलं तसंच मला पण करायचं आहे, म्हणजे तुम्हाला पण भांडायचं आहे. पण आपण सांगू शकतो की जे समोरचं बोललं आहे, वागलं आहे ते काही तुम्हाला पटलेलं नाही आहे. तुम्ही विचारू शकता की तू असं का वागलास, का बोललास. ह्या दोन गोष्टी जरी तुम्ही केल्या ना तर आयुष्य बदलू शकतं. फक्त दोन प्रश्न विचारा आणि स्वतःला मुक्त करून घ्या चूक आणि बरोबरच्या पारड्यातून. हमेशा चूक बरोबरच नसतं बघायचं. आयुष्य कधीच आपल्याला एवढं टोकाचा विचार करायला भाग पाडत नाही, ते या दोन्हीच्या मधात असतं. पण आपल्या मनावर असं बिंबवलं गेलं आहे की जो चुकीचं करेल देव त्याला शिक्षा देईल, जो जसा पेरीन तसा कापीन. पण आपण हा विचारच करत नाही की आता माझ्यावर परिणाम होतो, त्याचं निवारण कसं करू.
म्हणून म्हणते, ज्याचं कर्म त्याच्यासोबत नक्कीच जातील, नाहीतर राहतील. पण कुणातरी दुसऱ्याच्या विचित्र आणि आपल्याला अस्वीकृत असलेल्या व्यवहाराला, वागण्याला मी परवानगी देत नाही असं ठाम मत ठेवायचं आणि स्वतःबद्दल आदर ठेवायचा. तेव्हाच तुम्ही स्वतःबद्दलच्या चुकीच्या वर्तणुकीला साडेतोड उत्तर देऊ शकाल. आणि जेव्हा तुम्ही स्वतःला आदराने बघू लागाल तेव्हा तुमचा आत्मविश्वास वेगळ्याच लेवलचा असेल. जोपर्यंत आपण स्वतःबद्दल आदर ठेवत नाही आणि दुसऱ्यांकडून एक्सपेक्ट करत नाही तोपर्यंत परिपूर्णतेची भावना आपल्या अनुभवालाच येत नाही. आणि त्यामुळे स्वतःमध्ये जी पोकळी निर्माण होते ना, ती पोकळी आपल्या स्वभावामध्ये भीती आणि दुःख वाढवते. मग कुणाशी बोलायचं म्हटलं की भीती वाटते आणि न बोलण्यामुळे, सामना न केल्यामुळे जी कमतरतेची भावना स्वतःमध्ये निर्माण होते ती मनाला दुःख देऊन जाते. त्यामुळे प्रश्न विचारायला शिका, ज्या गोष्टी पटत नाही त्या सांगा. या छोट्या छोट्या गोष्टीमुळेच आत्मविश्वास वाढत जाईल आणि एक दिवस असा येईल की तुम्हाला कळेल की तुमच्या भीतीची जागा आता निडरतेने घेतली आहे.